तर मित्रांनो, आता आम्ही एका स्टॉपवर मालेगावमध्ये थांबेले. तर इथं आमची आता आंघोळीची तलब. तर या बा, हे आमचे पिल्लर फुल नदीमध्ये वाहत्या नदीमध्ये आंघोळ करून राहिले सगळे सगळे. हे पहा, हे हे आमचे सांड भाऊ, हे आमचे थोरात भाऊ, हे ओम भाऊ. ये याला तर पावता बी येत नाही रिकाम, उगा हात पाय हलू राहिला.
तिकडे घेऊन जायला तिकडे नेऊन सोडल. हा शिव्या तिकडे गेले कुठं नेऊन सोडल.
जमलं रे जमलं. अरे वा वा, लय भारी दिसू राहिला तो याच्यात. एक नंबर बर. वा वा वा. अरे वाम्याची चड्डी आली तितक्यातच मध्ये.
अरे इकडे जायची लोक
हे आमचे थोरात भाऊ,
पाणी एवढं थंड नाही आहे.
हे आमचे शुभम भाऊ. या बा या बा या बा, दिसले दिसले दिसले. बाकी आमचे ओम भाऊ तर बाहेर निघले, आता आंघोळ झाली वाटतं त्यांची. हे कुठं गेलं? हा ये ये काय सापडलं? रेती सापडली.
मला पकडायला लागला.
आता भाऊ आमचे टंट स्टंट मारायला चालले. या पा पाण्यात झाले काय, डबल निघले बाहेर. जाडभर पाण्यामध्ये. त्या पा त्यांची चड्डी बी निघली. बघा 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 बघा. अरे यार जस्ट ठोकलं, जस्ट ठोकलं, जस्ट ठोकलं.
ओके भैया ओके काय ओके.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे मांगी तुंगी गडावर. हा आहे मांगी आणि हा आहे तुंगी, दोन्ही मिळून मांगी तुंगी. सगळे आमचे पिल्ले राहिलेले. हे एक कुठे गेलं रे? ते बाकीचे दोन ते मागे ते. आणि रस्ता दाखवायला.
रस्ता दाखवायला.
हो काय घर आहे
आता काय तुला घरात जायचं?
कुठे? या इथं का? किती पायऱ्या असतील बरं इकडे एवढ्या पायऱ्या?
हजार दीड हजार असं.
हजार दीड हजार जास्त जास्त असेल रे. पाचशे तर आपल्या ह्यालाच येतात.
पायऱ्या मोजत.
<laughs> पायऱ्या मोजल्या का रे? नाही. फोटो वर गेल्यावर काढू ना.
फोटो वरतून उडी आणतो हो.
त्याला डायरेक्ट असं वाटलं टावेल वाला करून अंगावर घेऊन चालायला पाहिजे. मला तसं ना झोपट लागला.
या बघ इथं आहे झोपायला, झोपून जातो. फायनली मित्रांनो, आम्ही मांगी तुंगी हा गड चढलो, परंतु मांगी गड हा खूपच मोठा आहे. तुमच्यात हिंमत असेल ना भाई तरच चढा, नाही तर ना चढू नका, लय खतरनाक आहे देवगड.
मजा नहीं आ रहा है।
आम्ही या भाऊ इथं मस्त आमचा फोटो काय नाही. आणि वरी काय काय एवढं काय खास बी नाही म्हणा बघायसारखं. जर तुमची इच्छा असेल, अंगात किडा असेल तर या भाई.
हम मालूम है तेरे.
नाही तर सोडून द्या.
तिकडे सर लेडीज.
झूम नाही.
एक तू गोष्ट तुला येते ती मला नाही, मला येते तुला नाही.
हा,
घाट आहे भैया घाट.
मला उतरून द्या, मी पै पै येतो.
हे आहे कोणता ghat आहे हा?
हा, सप्तशृंगी देवी.
सप्तशृंगी, सप्तशृंगी देवीचा ghat आहे.
सप्तशृंगी वणी की देवी.
पहा तुम्ही कशा प्रकारे आहे. आणि नाईटच्या टायमाला तेवढा भयंकर दिसू राहिला बस,
विशेष कोण
विषयच खोल. आणि त्याच्यात हे
युट्यूब चॅनल आहे भाऊचा.
आणि त्याच्यातले चिव लोक नुसते अप्पर डिप्पर मारू राहिले येडे सगळे.
हा,
आम्हाला काय तुम्हाला दिसतं का? पहा बरं सबस्क्रायबर पहा आता जर इतक्या जवळ आलं काय दिसतंय का? पहा त्यांच्या आईची गाठ त्यांची.
त्यांच्या आयला जवळ मारता.
अप्पर डिप्पर मारा पण तुमच्या घरातच मारा ना, इकडं काय मारते?
हो बरोबर आहे.
आता काय चालू आहे? टिप्पर चालू आहे का अप्पर चालू आहे?
ओय भाईचोद,
सांग.
कसला भयंकर गाडी दिसतोय.
नाही ना, त्या दिवशी भांडण नाही केली त्यांनी आपल्यासोबत.
हा ना, मग आता ओमे डिप्पर असं नाही.
वाम्या टिप्पर आहे का अप्पर चालू आहे?
मला माहीतच नाही भाई.
<laughs> रोहित देव, टिप्पर चालू आहे का अप्पर चालू आहे?
हा
डंपर झाली.
ते काय माहित नाही बा आपल्याला.
भाई माझ्या भाषेत मी तेच बोलतो.
<laughs> टिप्पर
अप्पर डिप्पर.
अप्पर डिप्पर माहिती आहे बा मला.
ओय ओय ओय, वाकडं झालं मी.
अप्पर म्हणजे वर, डिप्पर म्हणजे खाली.
कसं आहे रोहित?
हा अप्पर आहे, अप्पर
<laughs> पण वाम्या म्हणतो टिप्पर आहे.
हम्म, ते माझ्यासाठी भाई, त्यासाठी काय झालं काय रे भाई?
आय काय पर्वत यार हे.
लयच खतरनाक आहे.
सोनं सापडन का कुठं तरी कोरलं?
याला डेंजर दिसलं असतं बरं.
थोडासा एक एक विटाचं बी सोनं सापडलं तर लय होईन बा आम्हाला. <laughs>
इकडेच राहू
फोटो मारायला इकडे समोर जागा आहे फोटो मारायला.
आता.
आता का?
उद्या.
आता नाही रे.
तर भावांनो आता आम्ही आलेलो आहे सप्तशृंगी गडावर. नाईटचा टाइम आहे. हे सगळे आमचे भाऊ प्रसाद वगैरे घेतलाय त्यांनी. सॉरी प्रसाद नाही रे, ओटी.
ते ओटी ओटी
हा ओटी घेऊन घेऊन निघालोय. हे आमचे शुभम भाऊ, नंतर बाकीचे दुसरे शुभम भाऊ, हे एक पिल्लर पिल्लर. जे वातावरण आहे ना ते लय खूप छान दिसू राहिलं.
हे गाडी खाली चेपत होत ना आता.
एवढं हे का
वाचला नाही तर पापड झाला त्याचा.
इकडं पाहिलं तर एवढं भारी वाटतंय, वातावरण खूप छान आहे.
लय भारी वातावरण आहे म्हणून सांग.
बाकी अजून एवढा नाईटचा टाइम झाला तरी पण गर्दी पाहायला गेलं तर खूप जास्त इकडं. आणि सगळीकडं लाल लाल जरत आहे.
वातावरण काय इकडे एक
अरे एक नंबर दिसू राहिलो वातावरण.
एक नंबर.
वातावरण काय भारी इकडे बघा तुम्ही पुढे बघा वातावरण.
हे काय सगळं दाखल हे दुकानं वगैरे.
अरे वातावरण म्हणजे वातावरण.
असं वाटतंय असं वाटतंय दुसऱ्या ठिकाणी चालू काय.
वातावरण म्हणजे एकदम.
हे वातावरण.